कोकण पदवीधर मतदारसंघामधल्या निवडणुकीसाठी ॲडव्होकेट niranjan davakhare हे उमेदवार म्हणून त्यांनी अर्ज भरला आहे आणि त्यामुळे भारतीय जनता पार्टीच्या सर्व तालुक्यातील असणाऱ्या प्रमुख कार्यकर्त्यांनी ज्यांनी नोंदणी केली आहे त्या सर्व लोकांची आज महत्त्वाची अशी बैठक प्रत्येक तालुक्यांमध्ये मी घेतो आहे आणि प्रत्येक कार्यकर्त्याला नियोजनबद्ध पद्धतीने प्रत्येक मतदारापर्यंत पोहोचलं पाहिजे. प्रत्येक मतदाराला ही निवडणुकीची प्रक्रिया आहे किंवा मतदान कसं करावं हे समजून कसं सांगावं या सगळ्या गोष्टी समजवण्याचा प्रयत्न करतोय. मला खात्री आहे की सव्वीस तारखेला होणाऱ्या या निवडणुकीमध्ये ॲडव्होकेट niranjan davakhare हे प्रचंड बहुमताने जिंकून येतील.
अ, कार्यकर्त्यांना कशा प्रकारे मार्गदर्शन करण्यात आलं, कारण ही निवडणुकीचं मतदान प्रक्रिया वेगळी आहे, तर याबाबत काय सांगाल?
या निवडणुकीमध्ये मतदान प्रेफरन्शियल वोट असतं आणि त्यामुळे पहिल्या पसंतीचं मतदान हे ॲडव्होकेट niranjan davakhare यांच्या नावाच्या समोर सिंगल लाईन काढून आपण करावं अशा पद्धतीने सर्व कार्यकर्त्यांना आणि मतदारांना तसं आव्हान आपण गावागावामध्ये जाऊन करावं असं आम्ही सर्व कार्यकर्त्यांना सांगितलं.